नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण जे आपल्या परीक्षेच्या दृष्टीने भारतातील महत्त्वाचे मंदिर आहेत तर ते बघणार आहोत. तर आत्ता रिसेंटच्या काही एक्झामला त्यांनी मंदिर आणि ते कोणत्या राज्यात आहे असा प्रश्न विचारलेला होता. तर पहिलाच प्रश्न असा होता, म्हणजे आत्ताच मला वाटतं की एक भूमी अभिलेखचा पे पेपर झाला, तर पहिल्या का दुसऱ्या शिफ्टला त्यांनी हा प्रश्न विचारलेला होता आणि त्या अनुषंगानेच आपण हा टॉपिक कव्हर करत आहोत. पुढच्या आपल्या एक्झाम याच्यामध्ये कव्हर व्हायला पाहिजे त्या अनुषंगाने. आणि याच्यामध्ये एक वीस एम सी क्यूची टेस्टसुद्धा आहे किंवा आपण त्याला प्रॅक्टिससाठी सुद्धा मी तुम्हाला एम सी क्यू दिलेले आहे. तर पहिलाच प्रश्न आहे की खजुराहो मंदिर समूह कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर मध्य प्रदेश आहे. हा प्रश्न भूमी अभिलेख या पेपरमध्ये विचारण्यात आलेला होता. पुढचा आपला प्रश्न आहे त्या संदर्भात की खजुराहो मंदिर समूह कोणत्या राजवंशाने बांधला? आता हा प्रश्नसुद्धा आहे ना भरपूर एक्झाममध्ये विचारण्यात आलेला आहे. जसं की मला वाटतं यू पी एस सीला सुद्धा हा पी वाय क्यू आहे, एम पी एस सीमध्ये सुद्धा हा विचारण्यात आलेला आहे आणि इतर एक्झाममध्ये हा वारंवार विचारला जातो. तर याचं उत्तर हे चंदेला, जे चंदेला राजवंश होते किंवा घराणं होतं, तर त्याने बांधलेलं हे मंदिर आहे खजुराहो मंदिर. पुढचं आपलं भारतातील महत्त्वाचे मंदिर, आता वन बाय वन आपण बघूयात. तर पहिलंच आहे आपलं श्री पद्मनाभ स्वामी मंदिर, ज्याची की मुख्य देवता किंवा मग त्याला आपण मुख्य आराध्य म्हणतो ते भगवान विष्णू आहेत. आणि याचं राज्य जर विचारलं तर ते केरळ तिरुअनंतपुरम येथे स्थित हे मंदिर आहे. आता या मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे तर जगातील सर्वात श्रीमंत मंदिर म्हणून हे श्री पद्मनाभ स्वामी मंदिर ओळखलं जातं आणि हे भूमिगत तिजोऱ्यांसाठी प्रसिद्ध असलेलं मंदिर आहे. पुढचं आहे आपलं श्री व्यंकटेश्वर मंदिर. आता इथं खूप जण जातात तिरुपती बालाजीला. तर इथं मुख्य देवता आपले भगवान विष्णू आहेत आणि हे मंदिर आपलं आंध्र प्रदेशमध्ये स्थित आहे. आणि कशासाठी फेमस आहे किंवा याचं वैशिष्ट्य जर विचारलं तर भारतातील सर्वाधिक भेट दिले जाणारं मंदिर हे आहे. आता हां अजून एक फॅक्ट आहे बरं का, व्यंकटेश्वर मंदिर आहे ना आंध्र प्रदेशने, आता आंध्र प्रदेशचं डिव्हिजन झालं ना तर ते तेलंगणामध्ये येतं. हे एवढं करेक्शन करून घ्या आणि हे लक्षात ठेवा, व्यंकटेश्वर मंदिर जर म्हणलं तर ते आंध्र प्रदेश नाही, ते येणार आहे तेलंगणा, कारण आंध्र प्रदेशचं डिव्हिजन झालं दोन हजार चौदाला. पुढचं आपलं जगन्नाथ मंदिर खूप फेमस आहे. तिथली मुख्य देवता जर विचारली तर ते भगवान जगन्नाथ आहे आणि विष्णूचा अवतार आहेत असं म्हटलं जातं. ज्याचं ठिकाण आहे ओडिसा राज्य आणि पुरी, पुरी इथं येतं ते मंदिर. आपण म्हणतो की जगन्नाथपुरी, तर पुरी जिल्हा आहे मे बी, तिथे मला माहीत नाही एक्झॅक्टली काय म्हणून, पण ओडिसा राज्यामध्ये जगन्नाथ मंदिर येतं असं लक्षात ठेवायचं. आणि अजून एक ओडिसाचा जो किर किनारा आहे त्याला आपण काय म्हणतो, उत्कलचा किनारा म्हणतो, हे पण लक्षात ठेवा, उत्कलचा किनारा. आणि आंध्र प्रदेशचा जर किनारा जर बघितला तर त्याला आपण सरकार असं म्हणतो, ते पण लक्षात ठेवा. सहज आठवलं म्हणून सांगितलं. तर जगन्नाथ मंदिर ओडिसामध्ये आहे आणि तिथले जर आराध्य दैवत विचारले तर भगवान जगन्नाथ किंवा विष्णूचा अवतार आहे असं लक्षात ठेवायचं. आणि रथयात्रेसाठी ते फेमस आहे जगन्नाथ मंदिर. पुढचं आपलं काशी विश्वनाथ मंदिर, ज्याचे की मुख्य देवता आहेत आपले भगवान शिव आणि जे की वाराणसी उत्तर प्रदेश येथे स्थित आहे. काशी विश्वनाथ मंदिर जर म्हणलं तर वाराणसी उत्तर प्रदेश हे लक्षात ठेवायचं. आणि बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे ते आणि गंगा काठचं प्रसिद्ध मंदिर आहे, म्हणजे जे आपले रिव्हर आहे गंगा त्याच्या काठेवरती वसलेलं हे मंदिर आहे. पुढचं आपलं सोमनाथ मंदिर खूप फेमस आहे, यू पी एस सीचा पी वाय क्यू हा. तर सोमनाथ मंदिर याचे मुख्य देवता आहेत आपले भगवान शिव आणि हे गुजरातमध्ये स्थित आहे. आता हे समुद्रकिनारी आहे हे मंदिर <clears throat> आणि बारा ज्योतिर्लिंगापैकी पहिलं मंदिर आहे. सोमनाथ मंदिर भगवान शिव गुजरात आणि बारा ज्योतिर्लिंगापैकी पहिलं मंदिर. खूप महत्त्वाची फॅक्ट आहे की बारा ज्योतिर्लिंगापैकी पहिलं आहे हे लक्षात ठेवायचं, विचारलं जाऊ शकतं. पुढचं आपलं केदारनाथ मंदिर, त्याचे आपले मुख्य देवता आहेत भगवान शिव आणि जे की उत्तराखंड या राज्यामध्ये स्थित आहे. राज्य महत्त्वाचं आहे उत्तराखंड आणि केदारनाथ मंदिर. आणि कशासाठी फेमस आहे तर हिमालयातील ज्योतिर्लिंग आणि चार धामांपैकी एक असलेलं हे मंदिर आहे. कोणतं? केदारनाथ मंदिर. पुढे आपण बघूयात बद्रीनाथ मंदिर आहे, त्याचे मुख्य देवता आहेत भगवान विष्णू आणि ते मंदिर स्थित आहे उत्तराखंड इथं आणि चार धामापैकी एक महत्त्वाचं वैष्णव तीर्थ आहे. बद्रीनाथ विष्णू, भगवान विष्णू लक्षात ठेवा, राज्य उत्तराखंड आणि चार धामापैकी एक महत्त्वाचं वैष्णव मंदिर आहे हे लक्षात ठेवा. पुढचं आपलं रामनाथ स्वामी मंदिर, जे की भगवान शिव हे तिथं मुख्य देवता आहे आणि रामनाथ स्वामी टेम्पल जर म्हटलं कुठं स्थित आहे तर ते तमिळनाडू रामेश्वरम इथे स्थित आहे. काय वैशिष्ट्य आहे त्याचं तर रामायणाशी संबंधित आहे आणि रामाने स्थापिलेले मानलं जातं, म्हणजे रामाने त्याची स्थापना केलेली असं मानलं जातं. रामनाथ स्वामी त्याच्या नावामध्येच अर्थ आहे भरपूर. पण तिथलं मुख्य देवता जर बघितलं तर ती राम वगैरे नाही आहे, भगवान शिव आहे, लक्षात ठेवायचं. तमिळनाडू रामेश्वरम. पुढचं आपलं वैष्णोदेवी मंदिर, खूप जण जातात तिथे. तर तिथली मुख्य देवता आहे माता वैष्णोदेवी आणि जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये स्थित आहे ते. आता ती राज्य नाही राहिलेलं, ते ती एक केंद्रशासित प्रदेश बनलेला आहे. कश काय वैशिष्ट्य आहे याचं तर याचं वैशिष्ट्य आहे की त्रिकूट पर्वतावर वसलेले प्रसिद्ध शक्तिपीठ आहे. शक्तिपीठ हे लक्षात ठेवा आणि त्रिकूट पर्वतावर वसलेलं आहे हे पण लक्षात ठेवा. पुढचं आपलं अक्कलकोट स्वामी, तिथली मुख्य देवता आहे स्वामी समर्थ, महाराष्ट्र अक्कलकोट इथं ते स्थित आहे आणि त्याचं वैशिष्ट्य आहे दत्त संप्रदायातील प्रमुख तीर्थस्थान आहे. पुढचं आपलं शिर्डी साईबाबा मंदिर, तर तिथली मुख्य देवता साईबाबा हे आहेत आणि तिथं कुठं आहे ते तर महाराष्ट्र शिर्डी. आता शिर्डी हे नगर जिल्ह्यामध्ये येतं, लक्षात ठेवा, अहिल्यानगर. आणि काय वैशिष्ट्य आहे तर सर्वधर्मीय भक्तांचे केंद्र आहे. पुढचं आपलं सिद्धिविनायक मंदिर, ज्याची मुख्य देवता गणपती बाप्पा आहेत आणि महा मुंबई इथं ती स्थित आहे ते, मुंबई महाराष्ट्र. आणि काय काय वैशिष्ट्य आहे त्याचं तर मुंबईतील प्रमुख गणेश मंदिर आहे. पुढचं आपलं महालक्ष्मी मंदिर, तिथली मुख्य देवता आहे देवी लक्ष्मी. कोल्हापूरचं मंदिर आहे आपलं महालक्ष्मी, सगळ्यांनाच माहीत असणार आहे. आणि वैशिष्ट्य काय आहे तर शप सप्तशक्तीपीठांपैकी एक आहे. काय? सप्तशक्तीपीठांपैकी एक, लक्षात ठेवायचं. महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर आणि जे आपले सात शक्तिपीठ आहे त्यातील एक ते आहे. पुढचं आपलं कामाख्या मंदिर खूप फेमस आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, तर खूप फेमस आहे कामाख्या मंदिर, आसाम आणि गुवाहाटी. कामाख्या मंदिर जर म्हटलं तर तिथली मुख्य देवता आहे देवी शक्ती, आसाम गुवाहाटी इथं आहे. आणि कशासाठी फेमस आहे ते तर तंत्र साधनेसाठी प्रसिद्ध शक्तिपीठ आहे. आत्ता रिसेंटली यूट्यूबवरती खूप रील व्हायरल होते त्या, जेव्हा ते कामाख्या टेम्पल म्हणजे काहीतरी तिथं फंक्शन वगैरे असेल तर काळे कपडे घातलेले लोक आहे ना, म्हणजे ते येताना जातानाचे व्हिडिओ व्हायरल झालेले होते यूट्यूबवरती. कामाख्या मंदिर लक्षात ठेवा, तंत्र साधनेसाठी लक्षात ठेवा, आसाम गुवाहाटी हे लक्षात ठेवायचं. पुढचं आपलं मीनाक्षी मंदिर, तर जे की तमिळनाडू मदुराई इथं स्थित आहे आणि कशासाठी फेमस आहे तर द्रविड शैलीतील वास्तुकलेचा तो एक उत्कृष्ट नमुना आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या खाली गेले ना, जेवढे पण टेम्पल आहे तर ते द्रविड स्टाईलचे आहे. आणि तुम्ही मध्य प्रदेशच्या वरती जर गेले ना तर तुमचे मोस्ट ऑफ the temple हे नगरा, आपण त्याला नगराच म्हणतो, नगरा स्टाईलचे. फक्त महाराष्ट्र आणि एम पी, महाराष्ट्र आणि एम पी आपण त्याला मध्य प्रदेश म्हणतो, हा जो राज्यांचा प्रदेश आहे ना इथं तुम्हाला वेसरा टाईपचे, वेसरा म्हणजे काय, या दोन्हीचा संगम तुम्हाला त्याच्यामध्ये दिसणार आहे. नगरा स्टाईल आणि द्रविडा स्टाईल मंदिरांचा संगम जर म्हणला तर तो वेसरा येतो आणि वेसरा टेम्पल तुम्हाला महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या रेंजमध्ये बघायला भेटतात. पुढचं आपलं कोणार्क कोणार्क सूर्य मंदिर खूप फेमस आहे, तर भगवान सूर्याचं मंदिर आहे, ओडिसा राज्यामध्ये आहे आणि UNESCO जागतिक वारसा स्थळ आहे. कोणार्क मंदिर जर म्हणलं तर ओडिसा लक्षात ठेवायचं आणि वर्ल्ड हेरिटेज साईट आहे हे सुद्धा लक्षात ठेवायचं. पुढचं आपलं रामनाथ स्वामी मंदिर जे की झालं आपण आत्ताच वरती बघितलं होतं. पुढचं आपलं अन्नमलयार मंदिर, आता हे मंदिर आहे भगवान शिवाचं, त्यालाच आपण अरुणाचलेश्वर सुद्धा म्हणतो आणि हे मंदिरसुद्धा आपलं तमिळनाडू तिरुवन्नामलाई इथं स्थित स्थित आहे आणि कशासाठी फेमस आहे तर दीपोत्सव कार्तिक दीपमसाठी प्रसिद्ध आहे. पुढचं आहे आपलं दुर्गाकुंड मंदिर जे की देवी दुर्गा ही तेथील मुख्य देवता आहे आणि हे दुर्गाकुंड मंदिर आपलं वाराणसी उत्तर प्रदेश येथे स्थित आहे. वाराणसीला आज आपण अजून एक फेमस मंदिर बघितलेलं आहे काशी विश्वनाथचं, ते पण लक्षात ठेवायचं. आणि हे दुर्गाकुंड मंदिर शक्तिपूजेसाठी प्रसिद्ध आहे हे सुद्धा लक्षात ठेवायचं. पुढचं आहे आपलं शेवटचं सोमनाथपूर मंदिर जे की भगवान केशव विष्णू यांचं आहे आणि कर्नाटक येथे स्थित आहे. दोन आपण सोमनाथ बघितले, एक नुसतं सोमनाथ जर म्हणलं तर गुजरातला येतं आणि सोमनाथपूर जर म्हणलं तर कर्नाटकला येतं. आणि कशासाठी फेमस आहे तर होयसला जी वास्तुकला आहे तर तिथलं हे अ अप्रतिम उदाहरण आहे, लक्षात ठेवायचं. आणि ह्या लेक्चरची पी डी एफ तुम्हाला ह्या चॅनलवरती भेटेल. काही अडचण असेल तर तुम्ही मला ह्या इंस्टाग्राम I डीवरती मेसेज करू शकता, डायनामिक राज झिरो सेवन. सध्या मला वाटतं चार का पाचच फॉलोअर आहे त्याच्यावरती, आत्ता दोन तीन दिवसापूर्वी उघडलेला अकाउंट आहे.
तर पहिलाच आपला प्रश्न आहे, सोमनाथ मंदिर कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर गुजरात असं आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, तिरुपती बालाजी मंदिर कोणत्या देवतेला समर्पित आहे? तर ते भगवान विष्णूला समर्पित आहे. आणि जर राज्य जर विचारलं तर मी तुम्हाला काय सांगितलेलं आहे, तेलंगणा लक्षात ठेवायचं. पुढचं आपलं काशी विश्वनाथ मंदिर कोणत्या शहरात आहे? तर शहर जर विचारलं तर वाराणसी आणि राज्य जर विचारलं तर उत्तर प्रदेश आहे. पुढचा प्रश्न, बद्रीनाथ मंदिर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? तर बद्रीनाथ मंदिर हे अलकनंदाच्या काठी वसलेलं आहे. मला वाटतं याच्यावरती एक पिक्चरसुद्धा आहे साऊथचा बद्रीनाथवरती, आणि हे अलकनंदा रिव्हर त्याच्यामध्ये दाखवलेली आहे. पुढचं आपलं केदारनाथ मंदिर कोणत्या देवतेशी संबंधित आहे? <clears throat> तर केदारनाथ मंदिर हे भगवान शिव या देवतेशी संबंधित आहे, लक्षात ठेवायचं. पुढचं आपलं पद्मनाभ स्वामी मंदिर कोणत्या राज्यात आहे? तर हे मंदिर मी तुम्हाला सांगितलं की कशासाठी फेमस आहे, तर त्याच्या काय म्हणते आपण त्याला पेट्या, दानपेट्यासाठी फेमस आहे ते पद्मनाभ स्वामी मंदिर, आणि केरळमध्ये आपण बघितलेलं होतं, बरोबर. पुढचं आपलं कोणार्क सूर्य मंदिर कोणी बांधले असं विचारलं, हे की आपण वरती बघितलेलं नव्हतं. तर कोणार्क सूर्य मंदिर हे नरसिंहदेव प्रथम याने बांधलेलं आहे. आता तो कोणत्या राजवंशाचा होता ना ते तुम्ही मला सांगायचं आहे. नरसिंहदेव प्रथम यांनी कोणार्क सूर्य मंदिर बांधलेलं आहे, लक्षात ठेवायचं. खूप महत्त्वाची फॅक्ट आहे जी की आपण वरती टेबलमध्ये बघितलेली नव्हती. पुढचं आपलं कामाख्या मंदिर कोणत्या देवतेला समर्पित आहे? तर आपण आत्ताच बघितलं कामाख्या मंदिर हे दुर्गा या देवतेला समर्पित आहे आणि सात शक्तिपीठांपैकी ते एक आहे. पुढचं आपलं श्री वैष्णोदेवी मंदिर कोणत्या पर्वतावर वसलेलं आहे? तर आत्ताच आपण बघितलं होतं की ते त्रिकूट पर्वतावरती बसलेलं एक सात शक्तिपीठांपैकी एक मंदिर आहे, वैष्णोदेवी मंदिर. पुढचा आपला प्रश्न आहे, मीनाक्षी मंदिर कोणत्या शहरात आहे? तर मीनाक्षी मंदिर मदुराई आणि राज्य जर विचारलं तर तमिळनाडू या राज्यामध्ये येतं. पुढचं आपलं अक्कलकोट, त्याचे देवता विचारले, स्वामी समर्थ सगळ्यांनाच माहीत असणारे. शिर्डीचा पुढचा आपला प्रश्न आहे, त्याचा विचारले की हां कोणत्या संताशी संबंधित आहे, जे की आपण वरती बघितलं नव्हतं, तर साईबाबा या देवतेशी किंवा संताशी ते संबंधित आहे आणि सर्वधर्मीय लोक तिथे जातात, हे आपण त्याचं वैशिष्ट्य बघितलेलं होतं. जिल्हा जर विचारलं तर अहिल्यानगर आहे. पुढचं आपलं महालक्ष्मी मंदिर कोणत्या शहरात आहे? तर महालक्ष्मी मंदिर आपली कोल्हापूर, पंचगंगा रिव्हर, लक्षात ठेवायचं कोल्हापूर. पुढचं आपलं जगन्नाथ मंदिर कोणत्या राज्यात आहे? तर जगन्नाथ मंदिर आपण बघितलं होतं ओडिसा, आणि जर जिल्हा विचारला किंवा शहर जर विचारलं तर पुरी शहर आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, खजुराहो मंदिर कोणत्या राजवंशाने बांधली? तर ते आपण वरती सुद्धा बघितलं होतं, चंदेला या राजवंशाने खजुराहो मंदिरे बांधलेली आहेत. पुढचं आपलं सिद्धिविनायक मंदिर कोणत्या शहरात आहे? तर सिद्धिविनायक मंदिर मुंबई महाराष्ट्रामध्ये आहे. पुढचा आपला प्रश्न, रामेश्वरम मंदिर कोणत्या धार्मिक ग्रंथाशी संबंधित आहे? तर मी तुम्हाला सांगितलं की रामेश्वरम मंदिर तमिळनाडूमध्ये आहे आणि रामायणाने स्थाप स्थापन केलेलं मंदिर असं त्याचं तिथं वैशिष्ट्य आपण बघितलेलं होतं. तर कोणत्या धार्मिक ग्रंथाशी? तर रामायण या धार्मिक ग्रंथाशी संबंधित ते रामेश्वरम मंदिर आहे. पुढचा आहे आपला प्रश्न, सोमनाथ मंदिराचे विध्वंस कोणत्या आक्रमकाने केले? आता खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर महमूद गझनी यांना सोमनाथ मंदिराचा विध्वंस केलेला आहे आणि गझनीनं भारतावर सोळा स्वाऱ्या केलेल्या होत्या. किती? सोळा. याच्या अगोदर एक त्याला आपण म्हणतो मोहम्मद बिन कासिम येऊन गेलेला होता, मोहम्मद बिन कासिम, आणि याच्यानंतर गझनी आलेला होता. गाजनी गझनीने सोळा स्वाऱ्या केल्या होत्या टोटल. हे अफगाणहून यायचे, अफगाणिस्तानचा जो रिजन आहे तिथून, आणि पूर्ण संपत्ती लुटून घेऊन जायची. खूप अवघड होतं. पुढचा प्रश्न आहे आपला, कोणार्क सूर्य मंदिर कोणत्या वास्तुशैलीत बांधलेले आहे? तर कोणार्क मंदिर कुठे येतं ते? कोणार्क मंदिर येतं ओडिसामध्ये. मी तुम्हाला काय सांगितलं, महाराष्ट्र आणि एम पीच्या वरती जर तुम्ही गेले तर तुम्हाला नगरा स्टाईलचे मंदिर सापडणार आणि त्याच्या खाली जर गेले तर तुम्हाला द्रविडा स्टाईलचे मंदिर सापडणार आहे. आणि या मधल्या पट्ट्यामध्ये तुम्हाला वेसरा, जे की द्रविड आणि नगरा स्टाईलचा एक संगम आहे. तर कोणार्क सूर्य मंदिर जर म्हणलं तर ते नगरा स्टाईलचं आहे, लक्षात ठेवायचं. आणि आपला शेवटचा प्रश्न आहे, श्रीशैलम मंदिर कोणत्या देवतेला समर्पित आहे? तर श्रीशैलम मंदिर हे भगवान शिव आणि देवी पार्वती यांना समर्पित आहे. इथं आपला शेवटचा प्रश्न संपतो आणि हा टॉपिकसुद्धा आपण कव्हर केलेला आहे. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती बनवायचा ते तुम्ही मला सांगा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.